हाय, हॅलो, गुड आफ्टरनून. कशा आहात सगळ्याजणी?
स्वस्थ राहा, मस्त राहा. तुमचं आमच्या Anu Meenu vlogs या नवीन ब्लॉग चॅनलमध्ये खूप खूप स्वागत.
आज आम्ही आलो आहोत नर्सरीमध्ये.
पाऊस सुरू झाला आणि आमची लगबग चालू झाली.
पावसाळा आल्यामुळं हे सुरुवातीलाच पहा गेल्याबरोबर छान गमले दिसत आहेत कलरफुल. आणि यावर्षी हे नवीन गमले आलेत, नवीन शेपचे आहेत, पण थोडे कॉस्टली वाटत होते, त्यामुळं घेतले काही नाही आहेत. पण खूप सुंदर सुंदर गमले आलेले आहेत यावर्षी. आणि हे थोडे मातीचे पण छान शेपचे आहेत, वेगळ्या शेपचे गमले, असे बऱ्याच प्रकारचे गमले दिसत होते. यावर्षी जास्त व्हरायटी आलेली आहे. बाकी इथं फक्त नर्सरीमध्ये रोपच भेटायचे.
फ्रंट कॅमेरा तिचे आलेत पहा, खूप सगळ्या सगळ्या शेपचे व्हरायटीचे सगळ्या छान.
छान छान आहेत सगळ्या कुंड्या वगैरे सगळे छान शेप छान आहेत.
गेल्या वेळेस नव्हत्या ह्या, फक्त ह्या होत्या ब्राऊनवाल्या होत्या, फक्त ब्राऊनवाल्या कुंड्या होत्या.
ह्या नव्हत्या प्लास्टिकवाल्या, हम्म, प्लास्टिकच्या नव्हत्या.
खूप सगळ्या कुंड्यांची व्हरायटी ह्या वेळेस आलेली, भरपूर व्हरायटी आहे. वेगवेगळ्या रंगाच्या कुंड्या आहेत, चौकोनी आहेत, गोल आहेत, पाहिजे त्या शेपमध्ये आहे.
हो, ते तेच आहे पहा.
आणि ते असं वाढतच नाही आपल्या घरात पहा.
आपलं कसं काय येत नाही काय माहिती. हा,
खूप सुंदर गुलाबी रंगाची अशी फुलं आलेली आहेत आणि खूप आवडतं.
फुलं खूप छान आहेत पहा. हम्म.
हे नेहमी लावतो आम्ही दरवर्षी, पण कधी चलतच नाही.
<laughs> येतच नाही. हा,
आणि फार खालीपर्यंत येत असं हँगिंग, हा हँगिंग साठी छान आहे.
हो, हे हँगिंगला छान दिसतंय. हा, हँगिंग साठी छान आहे. हे इकडं पण आहेत हँगिंग वाले पहा, तेच आहेत ना.
मग तेच आहेत ना, ऑफिस टाइम आहेत.
हा, हे हे एक छान दिसते,
हा ऑफिस टाइम आहेत ते. पर्ल ऑफ स्ट्रिंग, हा ते छान आहे.
हे पण छान आहे. हम्म, यावर्षी हँगिंगच्या जास्त आहेत मागच्या वर्षीपेक्षा.
हम्म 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 तिथं मनी प्लांटच्या व्हरायटी आहेत.
हा,
तर ह्याच्यात हा पाम आहेत खूप सगळे. आता
हा पहा जेड प्लांट आहे. तर हा घरात ठेवणं खूप शुभ असतंय, तर त्याच्यासाठी हे आमच्याकडे ऑलरेडी आहे, त्याच्यामुळे आम्ही काही घेऊन जाणार नाहीत आज. आणि हे घरात असणं शुभ असतंय. ते गोल्डन ड्युरंटा आहे.
ड्युरांटा, गोल्डन ड्युरांटा, पिवळी पानं दिसत आहेत ती.
हा, आणि खूप साऱ्या व्हरायटी आहेत इथं पहा. तिकडं क्रिसमस ट्री वगैरे आहे. ह्या पहा, ह्या सगळ्या पाम आहे आणि ह्या सगळ्या पामच्या पाम ट्रीच्या सगळ्या व्हरायटी आहेत खूप साऱ्या इथं. आणि हे मनी प्लांटच्या सगळ्या व्हरायटी आहेत. हँगिंग मनी प्लांट पहा किती सुंदर आहे इथं.
आपले नाही चालले, हे गेल्या वर्षी नेले होते. ह्याची फुलं छान दिसतात, सुंदर.
हम्म.
पाहते शेड पुढचा लाईट डार्क दोन तीन शेड आहेत. Pink light pink dark.
Pink आहे, परत इथं व्हाईट आहे आणि एक मॅजेंटा कलर पण आहे.
हे हा नाही पिंकच लाईट एकदम
हे पहा, मॅजेंटा वाला शेड आहे, सुंदर आहे हे.
हम्म डार्क शेड आहे.
पाणी कुंडीत छान दिसते, कुंडीच्या हिशोबाने छान आहे हे.
सुंदर आहेत सगळे. कुंडीत छान दिसतात ह्या. हा किती सुंदर वाटायला
हम्म. सुंदर आहे हँगिंग.
हे हँगिंग साठी छान.
पण याची फुलं कशी येतात की हे नसतील कदाचित, हे बहुतेक हे पानांसाठीच आहे.
फुलं नसतील ह्याला, हे बहुतेक असं शोचच असावं. हा हे पानांचच आहे, ह्याला फुलं नसणार आहेत.
हे फर्न आहेत पहा, किती छान आलेत आणि छान दिसतात हे. त्याला काही फुलं वगैरे येत नाहीत, पण बारा महिने एव्हरग्रीन आहे, सुंदर.
हा खूप छान दिसत आहे. हो.
हे रबर प्लांट आहेत, इंडोर प्लांट आहेत, हे छान दिसतात. कॉर्नर पीस वगैरे जिथं आपण असतो किंवा कॉर्नरला हॉलमध्ये वगैरे ठेवायला छान दिसतात.
हम्म इंडोरला खूप आहेत छान छान सगळे सुंदर. हे तर इकडचे जास्त तर हे कडीपत्ता हे मोठे मोठे जा हम्म चमेली.
हम्म, ते वेल आहेत आपल्या ह्याचा वेल आहे चमेलीचा.
तर इथं पाहता हे गुलाबाच्या वगैरे व्हरायटी नसल्यामुळं जास्वंद आणि गुलाब सध्या काही दिसत नाही आहेत. तर बऱ्यापैकी आम्ही सगळे पाहिले, स झाडं वगैरे सगळे पाहून झाले आमचे. आणि त्याला विचारलं तर तो म्हणला गुलाब तर काही सध्या नाही आहेत, पण एक तारखेनंतर येतील म्हणून सांगत होता.
दोन कलरचे मस्त आले, कलर किती छान. कर्दळी आहेत हे. हो, छान कलर आहे कर्दळी.
तर मग जेवढे होते त्याच्यातल्या काही रोपं घेतले, काही कुंड्या घेतल्या आणि आता निघालो होतो आम्ही घरी.
पहा, हे झाड आम्हाला एकदमच वेगळं वाटलं, कारण ह्याचा अगदी ओरिजिनल हिरवा कलरही नाही आहे. फुलं अशी जांभळी व्हायलेट कलरची सुंदर आहेत. फार आवडलं आम्हाला हे.
इथं पाहिलं की सगळंच घेऊन जावं वाटते.
ते तर आहे.
<laughs> काय काय घ्यावं, काय काय नाही.
कणीर पण आहे भरपूर. कणीर आपण तरी दोन वेळा कणीर नेलं का? माझ्या इथं लावायला ते आलंच नाही का?
हो, नेला होता. हम्म. दरवर्षीच घेऊन जातो, काही येते काही जाते.
<laughs> हो, जाते.
हा.
ही आता आम्ही थोडीफार खरेदी केलेली आहे कामापुरती आणि नंतर एकदा आम्ही एक तारखेनंतर नक्कीच भेट देणार आहे नर्सरीला. पहा, अशा एक एक दोन आवडलेलीच रोपं घेतलेली आहेत आम्ही. हा वेलही फार सुंदर दिसतो. हे हँगिंग प्लांट आहे. चला आता व्हिडिओची इथंच एंडिंग करतो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून कळवा. Bye bye.